मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील लाखो महिलांना दर महिन्याला आता 1500 रुपये मिळणार आहे. उपमुख्यमंत्री अजितपवार यांनी विधानसभेत अर्थसंकल्प सादर करत असताना लाडकी बहीण योजनेची घोषणा केली होती. यानंतर राज्यभरात लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळावा यासाठी सेतू कार्यालय आणि तहसील कार्यालय येथे अर्ज भरण्यासाठी महिलांची गर्दी होताना दिसत आहे. राज्य सरकारने या योजनेसाठी अर्ज भरताना कागदपत्रांमध्ये देखील शिथिलता दिली आहे. तसेच 31 ऑगस्टपर्यंत या योजनेसाठी अर्ज करता येणार आहे. असं असताना उपमुख्यमंत्री अजितपवार यांनी आज बारामती जनसन्मान रॅलीच्या जाहीर सभेत राज्यातील महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी मिळणार याबाबत मोठी घोषणा केली आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना आता लवकरच राज्य सरकारकडून आर्थिक मदत मिळणार आहे. या योजनेचं नाव मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अशी आहे. या योजनेच्या नावाशी मिळत्या जुळत्या अशा वेळेतच महिलांना आता या योजनेचा पहिला लाभ मिळणार आहे. विशेष म्हणजे महिलांना 2 महिन्याचे एकत्र पैसे मिळणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजितपवार यांनी दिली आहे. तसेच रक्षाबंधन सणाच्या दिवशीच मुख्यमंत्र्यांकडून आपल्या लाडक्या बहिणीला ओवाळणी म्हणून या योजनेच्या माध्यमातील पहिला व दुसऱ्या महिन्याचे मिळून पैसे दिले जाणार आहे, अशी माहिती अजितपवार यांनी दिली आहे. अजितपवार यांच्या माहितीनुसार राज्यातील महिलांना रक्षाबंधनच्या दिवशी म्हणजेच 19 ऑगस्ट 2024ला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या 2 महिन्याचे पैसे मिळणार आहेत. याच दिवशी राज्यभरातील लाखो महिलांच्या बँकेत खात्यात प्रत्येकी 3000 रुपये जमा होणार आहेत. त्यामुळे राज्यातील गरीब कुटुंबांना मोठा फायदा होणार आहे. अजितपवार म्हणाले, महिलांकरिता लाडकी बहीण योजना आणली त्यावेळी माझ्यावर टीका झाली, मात्र मी त्यांना फार महत्त्व दिले नाही. माझ्या पाठीशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि माझ्या सर्व लोकांचे सहकार्य आहे याची खात्री होती. त्यामुळे ही योजना चांगल्या पद्धतीने राबवू शकतो हा विश्वास मला आहे, असं अजितपवार म्हणाले. चांद्यापासून बांध्यापर्यंत माझ्या लाडक्या बहिणीच्या खात्यात रक्षाबंधनच्या दिवशी 3000 रुपये जमा होणार आहेत. 3 सिलेंडर मोफत देणार आहे. माझी महिला सक्षम व्हावी, आत्मनिर्भर व्हावी यासाठी ही योजना महायुतीने आणली आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत महायुतीला निवडून द्यायची आहे. निवडून नाही दिले तर ही योजना मला नीट राबवता येणार नाही, असं अजितपवार म्हणाले. तसेच आता हौसे नवसे गवसे आमची योजना कशी चुकीची आहे हे सांगायला येतील, त्यांच्यावर विश्वास ठेवू नका, असं आवाहनही अजितपवार यांनी यावेळी केलं. माझ्या शेतकऱ्यांना वीज मोफत देत आहे. शेतकऱ्यांनो, आता चांगले धान्य पिकवा, एक एक रुपयात पीक 1 रुपयात पीक विमाही देत आहोत. एकरी 5,000 रुपये कापूस आणि सोयाबीनला दिले आहेत. माझ्या शब्दावर विश्वास ठेवा, काळजी करू नका, असा शब्दही अजितपवार यांनी यावेळी शेतकऱ्यांना दिला. विकास आणि गरिबीचा विचार करताना दूध उत्पादक शेतकऱ्यांचाही विचार केला. त्यांना वाढीव 5 रुपये अनुदान दिले आहे, असं देखील अजितपवार यांनी यावेळी सांगितले.